आजीबाई कुठे गेली?
कोणाला घेऊन जाणार?
बघू, रिक्षा केली, रिक्षा किती बोलतायत तसं बघायचं.
सगळ्याच्या गणपतीला.
कड्यावरच्या गणपतीला.
आपण गेलो
आजीबाई कुठे गेली?
पावडं घेतलं का?
तिकडे
मीना पावडं घेतलं का?
आता कुठे चाललो आपण अनु?
इकडे केस आला गावात.
मामीकडे.
दापोलीला.
दापोलीला.
कुठे चाललो?
दापोलीला.
गावाला.
मामाच्या गावाला.
गावाला, मामाच्या गावाला.
हा, व्हेरी गुड.
मामाच्या.
अर्णव, कसं वाटतंय? कसं वाटतं?
बोल बोल.
कसं वाटतं गावी जायला?
ओके,
मजा आहे ना? हा दीदी,
चांगलं वाट.
मस्त वाटतंय. अरे वा. आत्या कुठे? आत्या
आत्या आजी
बोलायचं, आम्ही आमच्या गावाला चाललोय, आम्हाला छान वाटतं. बोल.
आहे.
बोलायचं.
तृषा, मम्मी पप्पा कुठे आहेत?
हाय कर, हाय कर. मम्मीला
आई आई बोल, आई
तू बोलायचं असतं, मुलांनी बोलायचं असतं, आम्ही नाही.
CNG भरायला आलेलो आहोत आम्ही आणि एवढी गर्दी आहे आता पाहू शकता.
आम्ही आमच्या गावाला आता सुट्टी नाही बघ, सुट्टीसाठी
CNG ला लाईन आहे, आलेली आहे गाडी अशा प्रकारे.
म्हणून आता आम्ही
आता आम्ही चाललो आहोत शुभ्रा मामीला घ्यायला. शुभ्रा
काय बोलायचं दीदी, काय तर आमच्या
मामी आणि मामा येतोय सोडायला.
तू बोलायचं असतं, आम्ही नाही.
बाबा
गाडी आलेली आहे. सामान बघा केवढा आहे तो, आतमध्ये दाखवते तुम्हाला मी.
होय, तिकडे कमी आहे.
Bye bye
bye.
Bye. लवकर या, सबस्क्राईब करा, कम करा.
चल.
हा,
येते मी, येते मी.
चला चला, जावा जावा जावा.
चला मागे जा सर्वांनी.
रुमाल राहायला बघ.
पाण्याची बाटली बिटली कुठे घेऊ नका, बर्फाच्या बाटल्या आहेत पाण्याच्या.
आई बोल.
आणि नंतर संपल्यावर सांगेन.
ऋषाला घेऊ नको.
नको रे तुषा, अरे नको तुषाला,
आई ऋषाला घेऊ. ए ऋषा,
तिला त्यांच्याकडे जायचंय.
हा येऊ दे, थांब, आईला येऊ दे आधी,
आईला येऊ दे आतमध्ये.
ए ऋषा या.
चपला ठेवल्या.
हा या, आईला येऊ दे, तिला त्या आईकडे जाय.
येऊ दे, थांब, येऊ दे तिला. तिच्या मांडीवर बसणार आहे, पाय नाही दुखणार.
बाई त्यांचे पाय लुसलुसतायत आधी.
बघ बघ, घाल मांडी तू.
अन्वी,
लागली म्हणते. हा
लागलं बस.
जा जा आता.
हा त्या आईकडे नाही रे, तिला त्या आईकडेच जायचंय.
हा आई,
अन्वी झोप झोप टीव्ही बघ.
आईची सवय झाली ना तिला, महिनाभर होती.
हा त्या महिनाभर होत्या त्या.
तिला मजा वाटली आता आई आली तर, है ना? <laughs> जीभ कशी बाहेर काढते.
हाय सोनू, असं का
हॅलो. गप ग, कुठे तुला दिसते?
नाही आली?
काकीच ती.
अड
अरे नाही, दाखव अरे दाखव, थांब थांब, काकीच ती.
इथे राहतो मामी.
कुठे?
नाही, सॉरी.
ही का पुढे झाली? ये.
ती बाई आहे.
कुठून इथून येत गेटमधून.
इथे राहतो ना.
कामाला इथे आहे मामी. समोर आहे ना रे ती बिल्डिंग.
हे बाई, बाई, इथून इथून दिसेल, इथून दिसेल.
दिलान सुटकी आता, दिलान सुटली.
ये इकडं.
आली.
हा, तर आम्ही इथे राधे कृष्ण स्नॅक्स इथे नाश्ता करायला उतरले आहोत. 4:30 झालेले आहेत. कुठे आहे रे हा तरी एक्झॅक्ट?
इथे राहते याच्यात.
थांब आधी बघूया. हायवे टचच आहे. 4:45 झालेले आहेत बरोबर. मस्तपैकी चहा पिणार आणि आता काहीतरी खाऊन घेऊ.
आई.
काय ग?
घेतली बाटली ती?
नाही घे. चप्पल पण माझी आहे, तुझ्या इथेच आई. ए पोरगी कुठे? हा अगं गरम आहे, खाली कशी उतरशील तू? अगं माझी चप्पल होती, शूज घालू? राहू दे, चल राहू दे. मी हे पण आणलेलं, चप्पल पण आणली, शूज मी गावी घालायला आणलेले. ओके, लॉक केलं का बंटीला विचार?
ए शुभ्रा, तुला थंड पाणी पाहिजे ना?
दे त्यान. ए अनु, काढ काढ काढ. बंटी तुझ्या ह्याच्यातलं च्युइंगम घेतला ना त्याने.
माझ्या हाताला
हा? आता अशी देईल, स्नॅक्स खायचे का बस. आत्याला विचार काय खाते. वडापाव ना? कुठे आहे रे? कुठे इथे दाखवलं वडापाव आहे.
मम्मी, मला हात मार.
तर इथे ना स्नॅक्समध्ये आम्ही मागवलेलं, म्हणजे शुभ्राला भूक लागलेली त्याच्यामुळे इडली, चटणी आणि सांबार रेडी होतं, तर ते तिने मागवलं. आणि वडापावला वेळ लागणार म्हणजे वडे बनवायला, म्हणून आम्हाला वडापावच खायचा होता, टेस्ट करायचा होता इथला, म्हणून वडापावची ऑर्डर दिलेली. पण एक सांगू, पेनच्या आसपासच हे राधेकृष्ण हॉटेल, स्नॅक्सचं हॉटेल आहे. एक नंबर अप्रतिम वडा होता. कधी गेलात ना तर नक्की तिथे भेट द्या, आम्हाला तर खूप आवडला. आणि सोबत चहा पण एक नंबर होता चहा. तर मस्तपैकी आम्ही ऑर्डरची वाट बघत होतो, कारण मुलांनाही भूक लागलेली. जेवणच निघालेलो, पण प्रवासात कुठे निघालो की मुलांना भूकही लागते. अन्वीची इथे खूप मस्ती चालू होती आणि इथे शुभ्रा खायला बसलेली, तिची इडली आलेलं होतं, इडलीची डिश. हां, पण इडली ना आम्ही पण टेस्ट केली, टेस्ट खूपच सुंदर होती, एकदम सॉफ्ट होती ती. आणि ती बोलली वडापाव खाणार नाही म्हणून तिच्यासाठी इडली मागवलेली. मला चहाची तलफ आलेली म्हणून चहा कधी येतो याची वाट बघत होती. तर आता इथून किती वाजतील हे सांगता येत नाही. आणि आत्याही दुपारी जेवून निघाली नव्हती, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं ज्या पिरियडमध्ये आपण चहा पितो ना त्या पिरियडमध्येच चहा पिऊन घेऊ.
मी सेल्फी बोललो.
या तुम्ही तुमचं.
कोणत्या पोर्शन मध्ये करायचं? उभा काढायचं की आडवाच करायचा? आडवाच ना?
चमचा ना, चमचा पाहिजे टाकायला.
पण मामा
अर्णव असा वडापाव खातोय आणि मस्त गरम गरम आता भजी मागवलेली आहे.
दोन खांदा वडापाव.
हा, अर्णवने 2 वडापाव खाल्ले, दीदीने पण 2 वडापाव खाल्ले
आणि मी पण वडापाव खाल्ला.
आणि अनुने पण 2 वडापाव खाल्ले. फक्त पाव खाल्ले, वडा नाही खाल्ला.
खा ना लवकर. बारक्या बाटल्या नाही भेटल्या रान हिला आहे. थंडच आहे आणल्या सगळ्या थंड.
मामी मामी टाक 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 टाक.
त्याच्या आधी
आता मी.
तर आता आम्ही इथे थांबलो आहोत. 6:30 होत आलेले आहे. CNG भरायला थांबलो. महानगर गॅस. मस्त सूर्यास्त होणार आहे आता.
बाकीचे ना फ्रेश व्हायला गेलेत, आम्ही फ्रेश झालेलो आहोत. तिथे ना कूलरचं पाणी आहे थंडगार, ते पाणी भरायला गेले अर्णव आणि मामी. हा, थोडासा अगदी गारवा वाटतोय. गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली. तृषा उचलून नाही, उचलून नाही, उचलून नाही, फिर अशीच. ती बघ मागे लागले बघ. काय आलं? थंड पाणी नाही आहे? नाही आहे.
पाणी संपलंय.
हा राहू दे मग, चल.
उडी मारता का ते?
दुकानातून घेऊया. अन्वीना मागे लागले यायला, पण नेमकी तिने ड्रेस भिजवलाय त्याच्यामुळे ना.
आई तोंड लावते आज.
तर आता पुढे तर कुठे थांबणार नाही. चहा झालेला आहे, नाश्ता पण झालेला आहे. आता CNG भरले आणि तर डायरेक्ट दापोली. मुलांना असं मोकळं खेळायला किती आवडतं ना. बंटी,
हे बघा. ए,
वा, ए आकाश बघ किती भारी वाटते याच्यात. वा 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 वा. हे ना तर गार्डन मध्ये आणल्यासारखं झाले. हिला जाम गरम होत होत.
थांब थांब, अजून पाहिजे.
हा चला आली मी आता, चला चला आली मी आता, चल. पाणी नाही ना थंड? चल राहू दे, राहू दे, चल घेते मी, चल.
चल चल चल.
आणि वर चढ.
ए आली मी.
मम्मी पाणी दे पियायला.
नाही पाणी थंड नाहीये, गरमच आहे. ए गाडी आली अर्णव, बाजूला हो.
चला
मला.
सोनी चल.
आई, तू वॉशरूमला गेलेली?
चला ए, आतमध्ये चला, चला आतमध्ये. वॉशरूम क्लीन आहे एकदम.
तू जा ना का तुम्ही आतमध्ये आधी.
चल ना, चल.
हिला बघ, हे चावी आहे सोनी.
ते बाई आहे, चढा चढ, हा चढा,
बाबू वर चढा.
चला बसा. हा व्हेरी गुड. हा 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 हा
काय येतं बाबू कोणाचं
वाव.
काय एक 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 जाते?
हा
काकाच आहे तुझे. आहे ना बाबू, काकाच आहे ना? काका.
बकरी बोलली.
तू पटकन मारशील वाटतं. ती बघ, ती बघ, ती बघ, बघ ना.
काय लावू तुला, लावू.
हो तिथे ना पाळण्यात
थंड गाड्या.
आई.
याची गाडी, याची गाडी.
दाखवते ना तिथे पाळणा.
काढली काढली मी ताई, काढले क्लिअर.
दापोली.
चल.
चला, आम्ही आलो आता नाश्ता नाही, जेवण करायला. आता जेवणार ना आपण?
हा, थांब थांब, मी चालते.
ए थांब, पाय खराब होतील.
मी चालते, थांब, मी चालते.
पडशील.
पडशील, सावकाश चढ.
ऐ अनु.
पडशील, मला चढायला येणार.
हळू ये, हळू ये. दीदी, आत्याला हात द्यायचा. ही बघ, ही बघ.
बिना कपडेच आणली.
हा, अशी झाली, गरम होत आहे.
तुमचा मोबाईल आणला?
हरिहरेश्वर.
ए, थांब थांब, येते, थांब थांब.
मुरुड बीच. आणि इथे
चल चल चल, येते आई, चल लवकर.
चल बस इथे. नाही रे, हिला बसवते आधी, मी व्हिडिओ करते. बस. हे बघ, दापोलीमध्ये बघणार का काय काय बघ. मंडणगड किल्ला पण आहे. मंडणगड किल्ला, हरिहरेश्वर तर श्रीवर्धनला आहे. मुरुड बीच पण, कड्यावरचा गणपती, गणपतीपुळे, परशुराम भूमी, मुरुड किल्ला, हरणे बंदर, दिवे आगार, कोकण रेल्वे. हा, प्रेक्षणीय स्थळे आहेत हे. हा, चल या.
गणपतीपुळेला गेले.
गणपती रत्नागिरीला नाही गेलो आपण मग.
बाथरूमला विचार.
हो, काय आलं आई? त्यांना विचारा. बसव इथे तुला बसव.
हे जा तिथे. नाही किंवा आहे आई नाही करत.
बस बस, नीट.
चल बसे बसे चल.
आज ना तू तरी मोठा आहेस ना. दीदी कुठे हात लावू नको.
दीदी, दीदी चेहरा हलवते.
तू गप्प बस. तू गप्प बस.
हनुमान खेकडी, हनुमान खेकडी, हनुमान खेकडी. अरे दीदी, शांत बस.
काय झालं? अगं ये दीदी.
आम्हा आली, आम्हा आम्हा आली.
मम्मा. मम्माने खाल्ली. थांब थांब, चालू कर. आईस्क्रीम खाऊन घे ना पूर्ण. रडू आली आमची, रडू आली. हे बघा. आईस्क्रीम.
हे खाल्ला पुरा.
आईस्क्रीम हे खाल्लीस ना आई?
रडायला नाही पुढे पण नाही सोडीन इथं.
स्टँड.
तू लावणार कधी आता उद्या?
काय उद्या लावून टाकू ना, हे तर बंटी वगैरे.
आल्यावर रात्री.
हा.
रात्री आल्यावर.
हा, रात्री आल्यावरच लावू. दे. <laughs> कंदील आहे त्याच्या.
काय ते?
तांदूळ असेल. सायकल, हा सायकल आली.
कुठे गेले?
सायकल का? हो मग.
अरे दीदी, या दरवाजे मागे ठेव, दरवाजे मागे ठेव बाबू, बॅग पण दरवाजे मागे ठेव.
काय आलं?
मागे ठेव. तेव्हा त्यांचं रडगाणं चालू आहे.
गाडी आतमध्ये टाकायला.
तर सामान सेट केलेला आहे, असंच आतमध्ये ठेवलेलं आहेत बॅगा. आम्ही पोचलो बरोबर पावणे नाही, 10:30ला आलो ना आपण. 10:30 वाजता आले, म्हणजे साधारण 5 तास लागले बरोबर यायला. 1 तास एक्स्ट्रा म्हणजे नाश्ता करायला आणि जेवणाला वेळ झाला. तर छान वाटते गावी आल्यावर, क्लायमेट पण जरा गार वाटते.
तर चला, व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता इथले रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. वेळ भेटेल तर चुलीवरचंही बनवेल, त्याचीही रेसिपी टाकेल, नाहीतर गॅसवर. पण उद्याचं प्लॅनिंग थोडंसं वेगळं आहे, ते उद्या तुम्हाला कळेल. तर असे व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप झोप आलेली आहे, थकलेलो आहे. बाय, गुड नाईट, शुभरात्री, काळजी घ्या.